हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर छान मस्त सकाळी आता आवरलं गेलं माझं सर्व आणि छान देवपूजा पण झाली माझी. आणि आद्विक इथे काय करतो Aadvik? Good morning, good morning. तर छान आता मी मस्त चहा ठेवते, ब्लॅक टी घेते. माझं आवरलं, दिशूचं थोडं वेण्या वगैरे बाकी आहे तर तेवढं करते आणि मग स्कूलला निघणार, दिश दिशूला पोचवणार, मग त्याच्यानंतर मी जाणार. मस्त ब्लॅक टी घेते. आज उमेशला जायचं होतं ना ऑफिसला लवकर, त्याच्यामुळे मग आद्विकला माझ्याजवळ सोडून दिले आणि आद्विक असा बसलाय मस्त छान. आणि थोडंसं परत शूट घेतलं त्याचं, तो खूपच मस्ती करते. चला आता मी माझी शाळेची कामं करते, घरी गेल्यानंतरच तुमच्याशी बोलते. चला मग. मधून आले, बापरे इतकं गरमी ना, अक्षरशः एवढं गरम होतंय. तर इथं छान मी आद्विकला आहे ना मानली आणि दिशेला पण है ना, छान आहे का गं? घे घे घे, शेवटी घेतली, मग त्याचं थांबलं. नाही तर एवढा उन्हातून चालत पण आला ना तो, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे चला आता चेंज करते. अक्षरशः इतकं घाम येतोय ना, चेंज करते, जरा फ्रेश होते आणि नंतर बोलते तुमच्याशी. मस्त चेंज वगैरे केले, आद्विक आद्विक पण चेंज केला तर तो <laughs> त्याने ना टी शर्ट वगैरे काही घातला नाही. तर पटकन मी आता मस्त छान पोळींचा चुरमा बनवते, खिचडीच खिचडीच बनवून घेते. म्हटलं चला आता खिचडीच बन खिचडी बनवून घेते आज. तर खिचडी सकाळी बनवून घेतली होती आणि आता मस्त छान पोळ्यांचा चुरमा बनवून घेते. आणि उन्हाळ्याचे ना शक्यतो आता भूक लागत नाही, त्याच्यामुळे मग बस होईल एवढं आम्हाला. चला पटकन बनवते आणि मग जेवण करतो आम्ही.
काय रे? अरे यार, बघ असं येतंय बघा, असं येतंय बघ. हा अरे ते मध्ये मध्ये तसंच येतंय ना मग. थोडा वेळ येतं वाटतं ते. मम्मी बघ ना ग, तिथं ते कार्टूनच आणि ते हे लागत नाहीये.
हम्म.
तो बोलतोय म्हणे बंद करू का, मला पण बघू देत नाही.
कार्टून नाही असं
ते इथं मला पण बघू देत नाही ना मग.
तर झालं ते आपलं मस्त छान. तर इथे छान असं रेडी झाले आपलं. तर मी मस्त घेते तर वाढते. छान, खूप भारी, मला खूप आवडतो. आम्ही जेव्हा लहान होतो ना, मम्मीला नेहमी असं बनवायला लावायचो. पोळ्या जर उरल्या ना तर आम्ही हेच बनवायला लावायचो आणि पोट पण भरून जायचं आणि टेस्टी पण लागतं. छान मस्त. इतकं पण आता भरपूर आहे आमच्या दोघींसाठी. तर खिचडी तर आहेच ऑलरेडी. मस्त आता आम्ही जेवण करतो आणि नंतर बोलू तुमच्याशी. चला. तर त्या दिवशी मी प्लांट लावलेलं मागं, तर जवळजवळ किती दोन तीनच दिवसामध्ये एवढं छान झालं ना ते. आणि मी त्यांना परत चिंचेचं पाणी करायला ठेवलेलं आहे, पाहू शकता. तर आता मी हे ठेवलं आहे, आता भिजत ठेवलेलं आहे चिंचा, त्याच्यानंतर मग क्लीन वगैरे करेल. काय
तिकडल्या दीदींनी भांडे मांडलेत ना, तर आदू मला तिथं बसू नाही देते.
हां,
मला बघू दे, मला बघू दे म्हणतोय.
दोघी पण खेळताय का त्याचे दोघी?
हा.
तर aadvik आणि दिशू खेळताय ना तोपर्यंत म्हटलं चला पुढे खेळताय ते. तर मी पटपट म्हटलं घरातलं आवरून घेते, नाही तर मी सहसा काय करते aadvikला झोपवते आणि मग कामं करते. पण आज खेळताय म्हटलं जाऊ दे खेळू देत मुलांना, तर जरासं खेळायचं त्यांचं मन झालं, खेळू दे मम्मी खेळू दे, म्हटलं ठीक आहे. तोपर्यंत म्हटलं चला मी पटापट आवरून घेते, झाडझूड करते, बाकी झाडांचं गॅलरी वगैरे सर्व क्लीन करून घेते पटकन. आणि छान असं aadvikला आज स्कूलमध्ये नेलेलं, छान मस्त खेळला, काही त्रास दिला नाही त्यांनी. छान मुलांमध्ये त्याची ओळख पण होते. म्हटलं जाऊ दे आता त्याला स्कूलमध्ये टाकायचं आहे ना, तर त्याला सवय पण होईल.
तर त्याच्यामुळे मग होता तो बऱ्यापैकी खेळा, पण ना खाऊ खूप मागतो. मग मला हेच दे, चॉकलेट दे, हे दे, ते दे करतो. एवढे त्याचे लाड असतात तिथे आल्यानंतर. तर हट्टीपणा करतो तो. तर माझ्याजवळ जास्त हट्ट करतो, त्याच्या पप्पांजवळ व्यवस्थित राहतो तो. तर आता इथे मी छान मस्त सर्व झाडांना पाणी टाकून गॅलरी पण धुवून घेते आणि इतकं छान म-, मस्त वाटतं ना नंतर की, अ, थंडगार वा-, वारा येतो मग गॅलरीतून. तर असं असं चला मी पटापट आता पटकन आवरून घेते आणि मग बाकी कामं करायला घेते.
तुला बारक्या चिडवलं की तू
बाथरूम क्लीन झालंय मस्त छान, बाथरूम क्लिनिंग झालं, झाडझूड झाली सर्व, कपडे वगैरे पण टाकले गेले माझ्या. आता aadvikला मी पटकन झोपून देते आणि थोडं माझं शाळेचं काम आहे ते पण पटकन करते. चला मग मी आताच झोपून दिलंय आणि मस्त तो झोपलाय छान. आणि मी ना आता मस्त खाते खरबूज, खरबूज म्हणतात ना याला. तर आज इतकं ना असं क्लाउडी क्लाउडी असं मस्त वातावरण आहे. आणि काल दोन आणले होते, काल आम्ही एक तर कालच खाल्लेलं सर्वांनी. आता मी एक अर्धा चिरते, थोडंसं खाते. चला तर
हे बघ, मी आता आश्रमात जाते ना, इथलं काम बघते, ही जबाबदारी मी घेतली, बाकी सगळं तूच बघ रे.
काल ते एक खाल्ला आम्ही, आता एक बघू.
मला तुझ्यातलं काही नकोय.
मावशी, निवांत निर्णय घे. आत्ताच सांगायला पाहिजे असं काही नाहीये. तू तुझा वेळ घे आणि मग मला सांग, प्लीज.
आता काय वेळच वेळ रे. या वेळाचं मला काही कळतच नाही बघ निखिल. आशू होता ना तेव्हा वेळ पुरायचा नाही, दिवस कसा जातो समजायचा नाही. पण आता
तर छान aadvik झोपून गेला. आणि जास्त आहे ना खरबूज मला आणि उमेशला आवडतं,
एक एक क्षण जाता जात नाही.
आजी, आशुतोष सर नसले तरी आम्ही आहोत ना.
आदू तर अजिबातच खात नाही.
मी आहे, अनिश आहे.
आणि आज छान वेदर आहे, मस्त छान वाटतंय मस्त.
मला माहिती आहे तुमचा माझ्या आईवर लाड.
नाही तर एवढी गरमी ना बापरे, अक्षरशः कंटाळा येतो गरमीने.
तुम्ही आशुतोष सरांना त्यांच्या संसाराला पुरेसा वेळ दिला नाही म्हणून हे सगळं घडलं असं तुम्हाला वाटतं ना? तर आजी, मी तुम्हाला वचन देते, मी कायम अनिश जवळ आहे, त्याची साथ कधीच सोडणार नाही.
म्हणून टेस्टी आहे भारी.
आणि तुमचीही काळजी घेईन. शेवटी आशुतोष सरांनंतर आता तुम्हाला आमचाच आधार आहे ना. आप्पा, होय.
काय ग?
अभि म्हणत होता तुमची फॉलोअपसाठी डॉक्टरांची अपॉइंटमेंट घ्यायची, मी घेऊन ठेवू?
नको ग. आजकाल ना डॉक्टरांकडे जायलाच नको वाटतं. हो, काय झालं आता? अगं पिकलं पान कधीतरी गळून जायचंच.
असं कसं म्हणताय आप्पा? आणि कंटाळा करून कसं चालेल? ते काही नाही, डॉक्टरकडे जायचंच.
बरं, जाऊया, पण पुढच्या आठवड्यातली अपॉइंटमेंट घे. यशचं लग्न एकदा होऊन जाऊ दे.
इथे असले की तिला आनंद कमी आणि दुःख जास्त होतं.
आज aadvik शाळेत आलेला होता, एवढी मस्ती केली ना त्यांनी शाळेमध्ये, खूप मस्ती केली.
मी आता ठरवलंय, मी माझ्या संसाराकडे, माझ्या घराकडे लक्ष देणार आहे, माझ्यावरही राहणार.
आणि बघेल आज छान पण वेदर आहे ना मस्त बाहेरचं, तर मस्त छान वाटतंय.
तुम्हाला एकटीला सोडून कुठे जाऊ मी? तुम्हाला माझी जास्त गरज आहे ना.
जरा ऊन कमी आहे, तर बघू संध्याकाळी जर उमेश लवकर आलेच तर म्हटलं गणपती मंदिरात जाऊया.
आलीस का इकडे तू?
कधी मुलांना कधीपासून जायचं आहे की जाऊ जाऊ असं, तर जाऊ म्हटलं, कारण की तिथं
तुझ्याजवळ
आणि माझ्याकडे दिलीस तर
गेल्यावर एवढं फ्रेश वाटतं ना, एवढं भारी वाटतं ना, म्हटलं जाऊ आज.
खूप कॉन्फिडेन्शियल फाईल आहे ती अनिश. ती तुझ्याचकडे ठेव, दुसऱ्या कोणालाही देऊ नकोस. आणि मावशी, तू उद्या ऑफिसला ये, तुला वेळ असेल तेव्हा ये.
आणि सर्वात जास्त मला फ्रूट्समध्ये
आता इथून पुढे आपण या सगळ्या गोष्टींबद्दल तिथेच बोलत जाऊ.
खरबूज पण फार आवडता, कलिंगड,
अजूनही काही गोष्टी मला तुझ्याशी खाजगीत बोलायच्या आहेत, सो आपण ऑफिसमध्येच भेटूया. ओके, चल येतो.
ऑरेंज जास्त आवडतं मला.
Bye bye Anish. Good night. Good night.
आता तर खाल्लं मी जेवण ना, एक दीड चपाती खाल्ली असेल, म्हणजे ते कुसमुरा केला होता तोच.
तू पण पडत पडते मी.
आणि हे ही सुरी ना मागं मी गेले होती ना रिलायन्सला तेव्हा घेतलेल्या होत्या. तर ही मोठी सर्वात फ्रूट्स वगैरे कापायला छान आहे.
हेच अभिला समजत नाही. मी त्याला समजवण्याचा प्रयत्न करते पण तो चुकीचा अर्थ काढतो.
म्हणजे एवढं ना
आता त्याचा कॅनडाला जाण्याचा निर्णय मला आवडला नाही म्हणून मी चिडले नाही आप्पा.
ठेवून देते, संध्याकाळी उमेश जर आले लवकर त्यांना चिरून देणार हे.
पण मी बायको आहे ना त्याची, मला सगळ्या गोष्टी माहीत असायला नकोत का?
आणि त्याला कॅनडाला स्थायिक व्हायचं होतं. त्याला काय अर्थ आहे आप्पा? आपलं घर, आपली माणसं सोडून तिकडे जायचं. इतकी वर्ष ताईने हे घर प्रेमाने बांधून ठेवलं. मग आता पुढची पिढी म्हणून आमची जबाबदारी नाहीये का? यशचं लग्न होईल, आरोही या घरात येईल. असं भरलेलं घर सोडून तिकडे एकट्याने जाऊन राहण्यात काय मजा आहे? अहो, लोकांना एवढे प्रेम करणारी माणसं मिळत नाही आणि आपल्याला मिळाले तर आपण त्यांना दूर लोटायचं, ह्याला काय अर्थ आहे?
आता मी हे बी काढून ठेवते.
मी मान्य करते इथे पैसे कमी मिळतील, पण सुख खूप जास्त मिळेल. वेळेला धावून येतील अशी आपली चार माणसं.
आता हे आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊ.
आता माझ्या आजारपणातच बघा, अभि नव्हता माझ्याजवळ, पण काही अडलं नाही.
ते माझं कुठल्या जन्मीचं पुण्य आहे हे मलाही माहीत नाही ग. आणि तुझ्यासारखी नातसून मिळाली. अगं आजकालच्या मुलींना स्वतंत्र संसार करायचा असतो. म्हातारी माणसं घरात अडगळ वाटायला लागतात. अशी सोन्यासारखी बायको मिळायला भाग्य लागतं. एकतर तू काय बरं त्या अभिला.
आप्पा, तुम्ही एकदा बोलाल का अभिशी? कदाचित तुमचं ऐकेल. म्हणजे मला ना अभिने कोट्यावधी पैसे कमवावे अशी अपेक्षा अजिबात नाही. तो जेवढे पैसे कमवेल ना त्यात मी सुखी असेल. पण त्याने जर
तर मी इथं ना चिंचा भिजत टाकलेल्या होत्या, तर ऑलरेडी पाणी रेडी झालेलं आहे चिंचेचं आणि छान मस्त आता बॉटलमध्ये मी भरून ठेवते. थोडं चिकट पडलं होतं माझ्याकडे. आणि हे मी ह्या बॉटलमध्ये ठेवलं. त्या दिवशी थम्सअप आणलेली होती मी, तर म्हटलं चला ह्या बॉटलमध्येच टिका ठेवते, कसं इकडे तिकडे परत ठेवायचं. तर खूप सोपं आहे हे पाणी. चिंचेचा गूळ घ्यायचं, चिंचा घ्यायचा आणि भिजत घालायच्या, मस्त त्यांना चमच्याने मॅश करायचं आणि ते पाणी गाळणीने गाळून घ्यायचं. आणि हे उन्हाळ्यामध्ये खूप बेस्ट असतं. उन्हाळा लागतो काही ना बघा, काही ना खूप उन्हाळ्याचा त्रास होतो, त्याच्यासाठी खूप बेस्ट पाणी आहे. तर हे असं बनवून ठेवलंय मी मस्त छान. आणि थोडं थोडं रोज ग्लासमध्ये घेतात आणि पितात सर्वजण. सर्वजण म्हणजे उमेश जास्त पितात, कारण की ते खूप थकतात दिवसा, आणि मी कधी मध्ये पित असते. तर असं हे चला ठेवते मी फ्रीजमध्ये आता. बनवलेली आहे भाकर, त्याच्यानंतर मस्त तव्यावरतीच पिठलं बनवते. आता फोडणी दिली पिठल्याला. तर असं आहे आजचं बेत आमचा, पिठलं आणि भाकर. असं छान आमचा आजचं बेत. आणि आद्विकला मी जेवू घातलं, त्यांनी जेवले आता. दिशू आता जेवते. दूध पोळी मस्त तुपाचे रोल करून वगैरे त्यांना दिलं. तर असं आहे. तर चला मग हा व्हिडिओ इथंच एंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
गाडी गा एका.
बाय.